गद्दारी करणाऱ्यांना आपण निवडून देणार आहात का? लोकसभेमध्ये मशाल पेटवूया आणि आपल्या कल्याण लोकसभेचा विकास साधूया. लक्षात ठेवा, आपली निशाणी मशाल, ओरिजिनल शिवसेनेची निशाणी मशाल. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे तुकडे होण्यापासून वाचवण्यासाठी, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी, विकास कामासाठी, संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, हा देश अखंडित ठेवण्यासाठी, लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी मशाल मशाल मशाल. लक्षात ठेवा, मशाल. वाढत्या महागाईला रोखण्यासाठी मशाल, वाढत्या महागाईला रोखण्यासाठी मशाल, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी मशाल, मुंबईचे तुकडे करणारा
बापाची शिवसेना आमच्या साहेबांची. मशाल मशाल मशाल. शिवसेना आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची. शिवसेना आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची.
मराठी माणसाला कमी लेखणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी, महाराष्ट्राला महाराष्ट्राची मुंबई वेगळी करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी, गद्दारी करून या देशाचा लोकशाही आणि हुकुमशाहीला पाठिंबा देणाऱ्यांना योग्य तो धडा शिकवण्यासाठी माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, आपली चीड आपली चीड आपण त्या ठिकाणी व्यक्त करूया. मशाल हाती धरूया, मशालीला शिक्का मारूया. मशालीच्या अधिकृत उमेदवार वैशालीताई दरेकर आपल्या भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांना आपले आशीर्वाद द्यायचे आहेत. दिनांक वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून वैशालीताई दरेकर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करायचा आहे. लक्षात ठेवा, मशाल अन्यायाविरुद्ध पेटलेली ही मशाल. लोकशाही यातून हुकुमशाही आणण्याचा प्लान घेतलेला आहे. त्यांनी महाराष्ट्र सोडून मुंबईला वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी अन्यायाविरुद्ध गद्दारी करून हुकुमशाहीला पाठिंबा दिलेला आहे. अशांना धडा शिकवण्यासाठी कल्याण लोकसभेमध्ये विकासाची मशाल घेऊन आपण या ठिकाणी आलो आहोत. आपली निशाणी मशाल मशाल मशाल.
उत्कृष्ट असा रिस्पॉन्स आहे.
लोक अतिशय समोर येऊन आम्हाला सांगतायत की यावेळेला मशालीलाच आम्ही मतदान करणार आहे आणि हा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता मला खात्री आहे की यावेळेला कल्याण लोकसभेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीची मशालच लोकसभेत पोहोचणार.
एकूण आपल्या सह अठ्ठावीस जण या मतदारसंघामध्ये उभे आहेत, त्यापैकी पाच असे बहुजन समाजाचे उमेदवार आहेत. तर बहुजन समाजाने आपल्याला का मतदान करावं?
बहुजन समाजाला कल्पना आहे की यावेळेला संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे आणि त्या संविधान वाचवण्यासाठी आणि त्या लोकशाहीसाठी कोण रिंगणामध्ये उभं आहे, कोण तावातावाने भांडतं आहे त्या लोकशाही वाचवण्यासाठी, हे देखील बहुजन समाजाला ज्ञात आहे. त्यामुळे यावेळेला बहुजन समाज अजिबात चूक करणार नाही, तो शिवसेनेच्या मशालीलाच मतदान करणार.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या मतदारसंघामध्ये एकवीस कोटीचं प्रचंड असं आंबेडकर स्मारक उभा केलेलं आहे. त्या दृष्टीने बहुजन समाज त्यांच्याकडे कललेला असं दिसतंय, तर याबाबत आपलं काय मत?
स्मारक उभारून काही होत नसतं, तुमच्या वागण्यातनं आणि इतर गोष्टीतनं होत असतं. स्मारक उभारलं एक चांगली गोष्ट केली, परंतु मला असं वाटतं ते स्मारक अजूनपणे पूर्ण झालेलं नाहीये, त्याचं क्रेडिट घ्यायची गरज नाहीये. दुसरी गोष्ट अशी आहे की स्मारकाबरोबर जर त्यांनी एखाद्या हॉस्पिटलचा जर इथे विकास केला असता तर ते जास्त गरजेचं आणि जास्त उपयुक्त असं झालं असतं, परंतु डॉक्टर असून त्यांना हे सुचलं नाहीये, ते फक्त दिखावा करण्याच्याच मागे लागलेले आहेत. त्यामुळे धडा त्यांना लोक शिकवणार.
त्यासाठी सुरुवातीला सतरा कोटीचा निधी मंजूर झाला सांगण्यात आलं, परंतु लोकार्पण जो घाईघाईने निवडणुकीपूर्वी लोका लोकार्पण कर करून बहुजनांची मतं मिळवण्याचा तो एक प्रय केवळ प्रयत्न होता, परंतु तो प्रयत्न देखील पैशाला अपयशी ठरलेला आहे. त्या मा स्मारकाचं काम जर आपण बघितलं ते अर्धवट आहे, अपूर्ण आहे आणि घाईघाई तेवढं स्मारक बनवण्याचं पूर्ण लोकार्पण करण्याचा काही उद्देश नव्हता. फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्याने त्या स्मारकाचं उद्घाटन केलेलं आहे, लोकार्पण केलेलं आहे आणि नंतर एकवीस कोटी निधी दिला म्हणून सांगितलं. मग चार कोटी तफावत आपल्याला दिसते, ती आपल्याला शोधावी लागणार आहे. आणि जनता सुज्ञ आहे, जनता समजदार आहे, जनताला सर्व समजतंय, म्हणून येणाऱ्या काळामध्ये जनता याच्या ब याबद्दल योग्य तो निर्णय घेऊन येणाऱ्या लोकसभेमध्ये कोणाला लोकसभेत पाठवायचं ही जनतेने ठरवलेलं आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला मशाल चिन्हाचं बटन दाबून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार वैशालीताई राणे दरेकर याच लोकसभेत संसदेत प्रतिनिधित्व करणार या कल्याण लोकसभेचं आता असं हे निश्चित झालेलं आहे.
जनता बँकेसमोर कोळशेवाडी मार्केट कल्याण. आपली निशाणी मशाल, दोन नंबर दोन नंबरचं बटन दाबून आपण मशाल या चिन्हाला अर्थात वैशालीताई दरेकर यांना प्रचंड बहुमतांनी विजय करणार आहात.
तुम्ही आलात का थोडंसं हिंमत आहे का?
आपली निशाणी मशाल या देशाची संविधान आणि या देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपणा सर्वांना विनंती, आपण दिनांक दोन आपण दिनांक वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून वैशालीताई दरेकर यांना प्रचंड बहुमतांनी विजय करूया. यांची निशाणी मशाल मशाल. आघाडीच्या शिवसेनेचा उमेदवार वैशालीताई दरेकर या ठिकाणी आलेले आहेत.
आपला आशीर्वाद त्यांना अपेक्षित आहे. दिनांक दिनांक वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून आपण मशालीला प्रचंड बहुमतांनी विजय करणार आहात. आपली निशाणी लक्षात ठेवा.